Gondia जिल्ह्यातील अदासी बसस्टॉप येथील कांबळे ऑटो स्पेअर पार्ट दुरुस्ती दुकानात वडील व मुलगा यांच्यात झालेल्या वादातून दारूच्या धुंदीत एकट्या एक मुलाने दुकानातील मोठ्या हातोड्याने वडिलांच्या डोक्यावर वार करून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. तांडा येथील रामलाल राजाराम कांबळे वय एकोणपन्नास वर्ष यांनी स्वतःच्या मेहनतीने दुकान उभारले होते. कुटुंब सुखसमाधीपणे जगत होते. मुलगा राकेश उर्फ राज वय चोवीस वर्ष कांबळे हा सुद्धा वडिलांना कामात मदत करायचा, पण वाईट संगतीमुळे तो व्यसनाच्या आहारी गेला. वडिलांनी त्याला मागील तीन महिने व्यसनमुक्ती केंद्रात नागपूरला ठेवले होते. तो काही दिवसापूर्वीच स्वगावी परत आला व पुन्हा दारू पिण्यास सुरुवात केली. वडिलांनी त्याला समजविण्याचे प्रयत्न केले, पण तू मला माझ्या मर्जीने जीवन जगू देत नाही असे वाद करत भर दुपारी बाप लेकात बाचाबाची झाली आणि दारूच्या धुंदीत मुलाने वडील कामात व्यस्त असताना हातोड्याने डोक्यावर वार करत बापाला मरेपर्यंत मारले. रक्ताच्या थारवाड्यात वडिलांचे प्रेत तशाच अवस्थेत सोडून दुकानाचे शटर बंद करून मुलगा गावात फिरू लागला. दुसऱ्या दिवशीही आजीने बाबा अजून घरी आले नाही म्हणून काही शेजाऱ्यांना शोधण्यास पाठविले. पोलिसांना संशय आले असता दुकानात पोलीस दाखल झाले. त्यांना मृतकाचे मृतदेह आढळले व त्यानुसार संशयित आरोपी म्हणून मुलाला ताब्यात घेण्यात आले. त्यांनी आपले गुन्हे कबूल केले आहे. घटनेचा तपास गोंदियाचे ग्रामीण पोलीस करीत आहे. मोहन तवाडे, राज्य प्रतिनिधी, गोंदिया.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.